सुमधुर basundi बनवा, तेही घरच्या घरी. दाणेदार आणि रवाळ टेक्स्चर, मार्केटमधल्यासारखी basundi घरी बनवून रेडी होते, ते पण अगदी कमी साहित्यामध्ये. तर चला रेसिपी बघूया. तापवण्यासाठी मोठ्या साईजचं पातेलं घेतलं आहे, जेणेकरून दूध आपलं व्यवस्थित उकळलं जाईल. पातेलं तापत ठेवूया. त्यामध्ये पाववाटी इथे मी पाण्याचा वापर करत आहे, दूध बुडाला लागू नये म्हणून. इथे मी एक लिटर फुल फॅट म्हशीचे दूध वापरणार आहे. दुधाला उकळी काढून घेऊया. म्हशीच्या दुधामध्ये फॅटचं प्रमाण जास्त असतं, म्हणून इथे आपण म्हशीच्या दुधाचा वापर करतोय. साईडच्या गॅसवर दूध उकळत ठेवूया. इकडे कढईमध्ये खवा बनवण्याची तयारी करूया. इथे मी एक चमचा तूप आणि त्यामध्ये एक कप गरम दुधाचा वापर करते. घरच्या घरी आपण खवा बनवणार आहोत, यासाठी मी दहा रुपयेवाले दोन मिल्क पावडरचे पॅकेट वापरणार आहे. मिक्स करून घेऊया. याच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहे चमच्याच्या साहाय्याने. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आणि कंटिन्युअस हलवत राहायचं आहे. एक दोन ते तीन मिनिटामध्ये आपला खवा बनवून रेडी होतो. कंटिन्युअस ह्याला आपल्याला चलवत राहायचं आहे, नाहीतर तो बुडाला करपेल. हे बघा, दाटसर कन्सिस्टन्सी आली आहे. खवा रेडी आहे. आता ही साईडला ठेवूया. दुसऱ्या कढईमध्ये एक चमचा इथे मी तूप वापरणार आहे. ड्रायफ्रूट्स आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तुमच्या आवडीने इथे तुम्ही सुकामेवा वापरू शकता. फक्त दोन मिनटं परतवायचे आहे, जेणे की कच्ची स्मेल जी आहे ड्रायफ्रूटची ती निघून जाईल. साईडला काढून घेऊया.
त्याच कढईमध्ये एक पेला भरून मी इथे साखरेचा वापर करणार आहे कॅरमलाइज साखर बनवण्यासाठी. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पसरून घालायची आणि जाड बुडाची कढईचा वापर करायचा आहे. एक दोन ते तीन मिनिटाला आपल्याला अजिबात चमच्याचा वापर नाही करायचा आणि गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे, जेणेकरून साखर करपणार नाही. साखर मेल्ट व्हायला सुरुवात झाली आहे. गॅसची फ्लेम पूर्ण प्रोसेसमध्ये आपल्याला कमीच ठेवायची आहे, नाहीतर साखर करपेल आणि बासुंदीला करपट असा वास येईल. साखर थोडीशी मेल्ट झाली आहे. आता याला व्यवस्थित मिक्स करूया. हे बघा, व्यवस्थित पूर्ण साखर आपली कॅरमलाइज झाली आहे. कॅरमलाइज म्हणजे पूर्ण पाणी नाही करायचे त्याचं, अशी दाणेदार साखर ठेवायची आहे. आता यामध्ये आपल्याला एक कप गरम दुधाचा वापर करायचा आहे. थोडासा धूर होतो याचा, मिक्स करून घेऊया. एकदम तळाला चिटकून बसतं ते हे होतं, घाबरायचं अजिबात कारण नाही. या स्पूनने मला जमत नाही आहे, मी दुसरा स्पून घेते. ही साखर ह्या दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करायची. दूध जेव्हा व्यवस्थित या साखरेमध्ये मिक्स होईल तेव्हा एकदम असं रवाळ टेक्स्चर येणार आहे आणि याच कारणामुळे आपली basundi अगदी मार्केटसारखी होईल. हे बघा, हे व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. इकडे दुधाचा गॅस चालूच आहे, कमी गॅसवरती. आता खवा ज्या कढईमध्ये आपण केला होता त्या कढईमध्ये गरम गरम असतानाच आपल्याला कॅरमलाइज साखर टाकून घ्यायची आहे आणि हे व्यवस्थित मिक्स व्हावं यासाठी मी अर्धा कप दुधा वापरते.
या पूर्ण प्रोसेसमध्ये मी जेवढ्या वेळेस पण दूध वापरले ते गरमच आहे. थंड दुधाचा वापर इथे आपल्याला करायचा नाही आहे. एक दोन मिनिटानंतर पूर्ण व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. हे बघा, असं दाणेदार असं टेक्स्चर आलं आहे. आता यामध्ये गरम गरम दूध घालून घेऊया. मिक्स करून गॅसची फ्लेम मीडियम आहे. व्यवस्थित असं मिक्स करायची आहे साखर. सुकामेवा ॲड करू. पाच मिनिट लो फ्लेमवर याला उकळी काढून घ्यायची आहे. जास्त वेळ उकळवत ठेवायचं नाही, नाहीतर basundi घट्ट होते. असं पण थंड झाल्यास basundi दाटसर होणार आहे, म्हणून अतिशय असं घट्ट करायची नाही आहे उकळून. हे बघा, ह्या कन्सिस्टन्सीमध्ये आली की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. परफेक्ट basundi रेडी आहे. झाकण लावून आता मी थंड होण्यासाठी ठेवते. रूम टेम्परेचरला basundi थंड झाली आहे आणि basundi थंड झाल्यासच आपल्याला यात वेलची पूड घालायची आहे. इथे मी अर्धा चमचा वेलची पूड वापरत आहे आणि जायफळ थोडंसं खिसून टाकणार आहे. जायफळ नक्की वापरा, यामुळे टेस्ट अतिशय छान येते. मिक्स करूया. basundi आपली एकदम रेडी आहे. सर्व करूया. पाहुण्यांसाठी स्वीट डिश म्हणून परफेक्ट ऑप्शन आहे, नक्की ट्राय करा. गार्निशिंग करू आवडीनुसार. basundi रेडी टू सर्व आहे. हे बघा, अतिशय मस्त असं टेक्स्चर आलं आहे.